इंदापूर विधानसभा निवडणुकीच्या प्रचार आता मध्यावर आलेला आहे आणि अशा या शेळगावमधील जाहीर सभेसाठी गेली अनेक वर्ष महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये प्रमुख भूमिकेमध्ये असलेले माननीय हर्षवर्धनजी भाऊ, या ठिकाणी अनेक मान्यवर वसंतराव चव्हाणासहित सर्व मंडळी या मंचावरती उपस्थित आहेत. सर्व आदरणीय मंच, माझे वडीलधारी मंडळी आणि तरुण युवक मित्रांनो, काही प्रमाणात माझ्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, मंचावरती आहेत आणि माझ्या पत्रकार बंधूंनो, भाऊ जसे उमेदवार आहेत तसा मी उमेदवार आहे आणि दोघांचाही प्रचार सुरू आहे, पण तरीही या प्रचार सभेला या ठिकाणी मी यावं ही समस्त इंदापूर तालुक्यामधील सर्व जनतेची अपेक्षा होती. मित्रांनो, ही निवडणूक फार महत्वाची आहे. ही निवडणूक हर्षवर्धन भाऊ किंवा या तालुक्यामध्ये अजून काही एक दोन उमेदवार उभा आहेत <clears throat> त्यांच्यापुरती मर्यादित नाही. मी शेजारच्याच तालुक्यामधला आहे. अनेक गावं नदीच्या पलीकडं अलीकडं माझ्याही तालुक्यामध्ये लागून आहेत. वेळोवेळी मी माहिती घेतोय. आज जर देशातली राज्यातली परिस्थिती पाहिली
कोपऱ्यातले जरा पलीकडे सरका.
तर तुम्हाला निश्चितपणानं एक विष या <clears throat> समाजामध्ये पेरलं जात आहे आणि त्या माध्यमातून या राज्यामध्ये निवडणुका लढवल्या जात आहेत. पूर्वी हिंदू मुस्लिम होतं. राम आपल्याला पूजनीय आहे, त्यांच्याविषयी आपल्या मनामध्ये अपार श्रद्धा आहे, पण गेले 35-40 वर्ष रामाचा वापर राजकारणासाठी केला, मुस्लिम देशासाठी केला. खरं तर माझा जन्मच या भारतीय जनता पार्टीमध्ये गेला आणि त्यामुळं मला यांचं सगळं माहिती आहे. पूर्वी ही पार्टी मराठा समाजाला शह देण्यासाठी ही भाजप नव्हती, ही माधव होती. माळी, धनगर आणि वंजारा अशा पद्धतीचं नेतृत्व ते तयार करत होते. त्या ठिकाणी 2014ला हे सत्तेवरती आले आणि मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल, हे माधव तर सोडाच, पण जे ठाकरे यांच्या बरोबर होते त्यांना सुद्धा 5 वर्ष बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे ही काय बारकी नेतृत्व नव्हती, पण त्यांना सुद्धा 5 वर्ष फरफटत त्या ठिकाणी गनिमी काव्याने या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने नेलं. मित्रांनो, ज्या माधव पॅटर्नने यांनी सरकार आणलं त्यामध्ये माळी कुठं आहे, धनगर कुठं आहे आणि गोपीनाथ मुंडेंच्या पाठीमाग उरलं सुरलं नेतृत्व जे पंकजाताईंचं होतं त्यांचे पहिल्यांदा पंख छाटले. वंजारा शिल्लकच राहिला ना पाहिजे अशा पद्धतीचं राजकारण ह्या राज्यामध्ये केलं गेलं. निर्णय प्रक्रियेमध्ये तर एकही माणूस नव्हता. तुम्हाला खरोखर सांगतो, भुजबळांचं नेतृत्व कोणी तयार केलं? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केलं. जे जे बहुजन समाजातली नेतृत्व मोठी केली आणि जाती जातीमध्ये आज मराठवाड्यामध्ये मी जालन्याच्या सभेमध्ये मराठवाड्यामध्ये माझी भूमिका जावी या उद्देशानं त्या ठिकाणी सभा घेतली की जातीचं विष हे कुठंपर्यंत पेरलं गेलंय आणि या विष पेरून <clears throat> सामान्य माणसाला काय मिळालं <clears throat> हा प्रश्न आहे. मित्रांनो, आज ओबीसीला भीती दाखवली.
की तुमचं आरक्षण जाणार आहे, कोण भीती दाखवणार आहे? एका बाजूला एकनाथ शिंदे सांगतायत, छत्रपतींची शपथ घेऊन सांगतो, तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसऱ्या बाजूला त्याच सरकारचे उपमुख्यमंत्री सांगतायत, ओबीसीला हात लावू देणार नाही. काय मिळालं दोन्ही समाजाला? याच तुमच्या बारामतीमध्ये पहिल्या कॅबिनेटला पुन्हा 2019ला धनगर आरक्षणाचा अखेरचा लढा सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक ज्वालामुखी भडकला. आणि त्यावेळी वसंतराव चव्हाण त्यांनी सांगितलं, जे जे आदिवासीला ते ते धनगरांना 20,000 कोटीची तरतूद. त्याची हर्षवर्धन भाऊ काय कसली कमिटी असते, सब कमिटी, तेवढाच कागद मिळाला, व्हॉट्सअपवर गेला आणि धनगरांना सगळं काय मिळालं. अरे माळी आणि धनगरांना जे आरक्षण मंडळ दिलेलं आहे ते फक्त आणि फक्त या देशामध्ये पहिल्यांदा लागू करण्याचा निर्णय कोणी घेतला असेल तर तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी घेतला. दिलं कोणी आरक्षण? आज समाजाला मिळालं काय? आणि तुम्ही आज ज्याही पद्धतीनं जाती जातीमध्ये आपल्यामध्ये मित्रांनो 10-20% त्याची धग नाही, पण मराठवाड्यामध्ये माळ्याच्या दुकानामध्ये दुसऱ्या जातीचा माणूस जात नाही, मराठा समाजाच्या दुकानामध्ये दुसरा माणूस जात नाही. अरे हे कसलं विष? बर राज्य कसलं? गद्दारी करून उद्या जर भाऊ निवडून बिवडून आले तर आपल्या नाकावर सुद्धा टिचून घोषणा देतील, येऊन येऊन येणार कोण, गद्दाराशिवाय आहेच कोण. या ठिकाणचं तुमचं नेतृत्व सुद्धा त्यावेळी पवार साहेब मला मंत्री करणार होते, पण पवार साहेबांनी यांना संधी दिली, मला बाजूला सारलं.
आणि तुम्हाला मंत्रीपद देऊन तुम्ही कुठे गेला? आणि गेला ते गेला, तिथं गेल्यावर मंत्री झाला. सरकार होतं ना 8-9 महिने, केलं तुम्हाला मंत्री. फक्त पवार साहेब हेच तुम्हाला न्याय देऊ शकत होते. धनगर समाज असेल, माळी असेल, माझा गोरगरीब, वैदू, डवरी, डोंबारी, छोटा छोटा घटक असेल, ह्या सगळ्या समाजाला न्याय देण्याची कुणी केलं आमदार त्या लक्ष्मण मानेना? कुणी केलं आमदार तुमच्या गावातल्या? कुठं नेऊन केलं? ही किमिया त्या उपेक्षित समाजाला <clears throat> निर्णय प्रक्रियेमध्ये घेतला पाहिजे, त्यांना संधी दिली पाहिजे. ही भूमिका आदरणीय पवार साहेबांनी नेहमीच घेतली. आणि म्हणून मित्रांनो, तुम्ही महाराष्ट्रभर बारकाईनं बघा, ज्याने ज्याने गद्दाऱ्या केल्या. मी परवा सांगोलच्या सभेमध्ये गेलो होतो, त्या ठिकाणी शहाजी बापू किती नंबरवर आहे? 3 नंबरवरती आहे. दुसरे दोघं 70-80 हजारावरती खेळतायत, बापूचा नंबर 30 हजारात वर सरके ना. हीच अवस्था अजून 4 दिवसांनी मला सांगा, पुढारे गेले असतील, तिथं मालपाण्याचा काय ढीग लागलाय, राज्याच्या राज्य लुटलंय, मलिदा गँगच्या गँग आहे. पण मी सुप्रियाताईच्या प्रचारामध्ये होतो, बरोबर कोणीही नव्हतं, पण तुम्ही बहादर मतदारांनी सुप्रियाताईंना 25,000 मताचं मताधिक्य दिलं. अरे तेच मताधिक्य मला हर्षवर्धन भावना पाहिजे, देणार का नाही? त्याच मताधिक्यानं, त्याच जोमानं, जोशानं, कारण उद्या या राज्याचा मुख्यमंत्री आपला व्हावा का देवेंद्र फडणवीस व्हावा, तुम्हाला काय वाटतं? ते निवडून आले तर कोण होणार?
आपला झाला पाहिजे शरदचंद्र पवार साहेब.
हर्षवर्धन भाऊ सुद्धा,
रामकृष्ण हरी.
हर्षवर्धन भाऊ सुद्धा त्या तोला मोलाचे आहेत हे सांगण्यासाठी तुम्हाला मी या ठिकाणी आलेलो आहे. राज्य सुद्धा चालवता आलं पाहिजे, ते पुढे घेऊन जाता आलं पाहिजे. आणि गेल्या अनेक वर्षाचा त्यांचा अनुभव आहे. पवार साहेबांनी काय उगाच असं भावना पक्षात घेतलं नाही, त्यांच्यावर उद्या मोठी जबाबदारी द्यायची आहे. आणि मित्रांनो, नेतृत्व हे नेतृत्व असतं. कुठं कुणाला कशी संधी द्यावी. आमच्या एका जिल्ह्यामध्ये भाऊ 4 धनगरांना उमेदवारी दिले, 4. चेतन नरोटे, बाबासाहेब देशमुख, नारायण पाटील आणि मला. आणि चारही उमेदवार हे भाऊ त्या ठिकाणच्या गद्दारांच्या विरोधामध्ये किमान 50-50 हजार मताच्या फरकानं आणि मी मात्र 1.5 लाखाच्या फरकानं. मी आणि मोहिते पाटील आम्ही एकत्र असल्यामुळं मित्रांनो, त्याही वेळेला पवार साहेब संकटामध्ये होते. तुम्ही सगळ्यांनी टीव्हीवर पाहिला असेल, विमानं आमच्याही तालुक्यावरती घिरट्या मारत होती आणि त्या ठिकाणी <clears throat> याचं कोंड कोणीतरी फोडलं पाहिजे. दोन पावलं आपण मागं पुढं सर्व राज्य संकटात आहे. पवार साहेब शरण यावेत, गुडघे टेकावेत आणि या पवार साहेबाला आपण फरफटत घेऊन जाऊ, यांचे सगळे आमदार काढून घेऊ, अशा पद्धतीची भावना या भारतीय जनता पार्टीनं ठेवली. पवार साहेब गुडघे टेकले नाहीत, त्यांनी लढायचा मार्ग धरला आणि या मार्गाचं कोंड कुठं फोडायचं असेल तर ते मित्रांनो माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील आणि आम्ही एकत्र येऊन फोडलं. 1,83,000 इतक्या मतानं त्या ठिकाणी आमचा उमेदवार एक नाही, प्रणिती ताईंना सुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा 27 सभा घेतल्या, सुप्रिया ताईंसाठी सुद्धा इथं 17 सभा घेतल्या. सभेला माणसं मात्र हर्षवर्धन भाऊ एवढी नसायची, ही स्टेजवर आहे ती यांच्याकडेच बघून आमची सभा व्हायची, माणूसच नसायचा.
पण जे यांचे रुबाब होते, जे 40-40 आमदार घेऊन गेले, त्यांची काय अवस्था? पूर्वी सांगायचे, हे शिवतारे तुला पाडूनच टाकतो, तो निवडूनच कसा येतो? आज घासाघाशी बारामतीतच सुरू आहे, माग पुढं माग पुढं माग पुढं. आज का म्हणत नाही? मित्रांनो, पवार साहेबाकडे असल्यानंतर माणूस वाघ असतो आणि भारतीय जनता पार्टीकडे तुम्ही गेला, पहिल्यांदा तुमचे या वाघाचे दात काढून घेतले, पुन्हा नख काढून घेतली, मग आता वाघ वाघ राहतो का? पार शिळी झाली. आणि मग शिळीला कोण भेट का? एखादा सरपंच काढून टाकतो म्हणलं तर सरपंच काय म्हणाल? चकाटी घ्या. जो रुबाब, जो सन्मान नुसत्या नेत्यांनाच नाही तर गोर गरीब वंचित सर्वसामान्य माणसाला तुम्ही सवंग लोकप्रियतेच्या किती घोषणा केल्या, अरे किती महामंडळं काढली. अरे ज्या धनगर समाजाला 20,000 कोटी 10 वर्षापूर्वी घोषणा केली त्यातले 20 रुपये तरी दिले का? अरे कशासाठी घोषणा करतायत? नुसती नावं घ्यायची. धनगर, माळी, वडार, तेली, तांबोळी, अमका तमका हे सगळ्याची महामंडळ. उद्या ऊसाची, भीमुखाची, सगळ्याची महामंडळ निघते. माणसाची संपली, जाती संपली, आता ह्याच्या पलीकडे काय काढणार? तुम्ही गेल्या 7.5 वर्षाचा तुमचा लेखाजोखा सामान्य माणसासमोर मांडून तुम्ही माणसातून या, ढेगाऱ्यांना लोक घेऊ नका. मित्रांनो, मी त्यांच्या बरोबर होतो, परंतु कोणत्याही जातीचा धनगर असेल, माळी असेल, वैदू असेल, ओबीसी असेल, भटका विमुक्त असेल, रामोशी असेल, या समाजाच्या कल्याणासाठी किंवा भल्यासाठी हा समाज अजून गरीब राहावा. माळी समाजालाही काय नाही, त्या दोघांचंच भांडण आहे, घेतल्याशिवाय राहत नाही.
आणि कितीतरी नेतृत्व यांनी सगळ्या समाजाची संपवून टाकलेले आहेत. माळे असेल, धनगर असेल, अनेक समाज असतील. म्हणून महाराष्ट्रामध्ये आपल्याला जर सरकार आणायचं असेल तुमच्या विचाराचं, तुमच्यासाठी, आता जर आपण चुकलो तर मात्र नेस्त नाबूद झालो, पुन्हा कुणी लढायला तयार होणार नाही, पुन्हा उत्तमराव जानकराचा जन्म नाही, लक्षात ठेवा. ही लढाई आपल्या आयुष्यातली शेवटची आहे. आणि ही काय नुसती उत्तम जानकर किंवा हर्षवर्धन भाऊ निवडून येण्यासाठी नाही, आजूबाजूला सुद्धा तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. ही जाती व्यवस्थेवर तर अजिबात मतदान करू नका. त्या पलीकडे जाऊन या महाराष्ट्राचं आणि या महाराष्ट्रातल्या जनतेचं हित पाहून तुम्हाला ही निवडणूक लढावी लागेल, एवढंच या प्रसंगानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद साहेब. यानंतर आपल्या सर्वांना संबोधित करतायत.